आपण आहोत अ, तोंडारच्या अ, गट नंबर जे आहे दोनशे पंचेचाळीस यावरती आणि या ठिकाणी अ, रोपवन वर्ष दोन सन दोन हजार बावीस पावसाळा अंतर्गत या ठिकाणी रोपांची लागवड केली जाते. आणि हे जे क्षेत्र आहे म्हणजे हे विभाग जे आहे ते सामाजिक वनीकरण विभाग लातूर वनपरिक्षेत्र सामाजिक वनीकरण उदगीर असं अ, या विभागाचं नाव आहे. आणि या योजनेचं जे नाव आहे ते भरीव वनीकरण कार्यक्रम अ, असं ह्या योजनेचं नाव आहे आणि त्या अंतर्गत या ठिकाणी रोपांची लागवड केली जाते. दोन हजार बावीस साली ही या ठिकाणी अ, रोपांची लागवड केली होती. अ, सतत तीन वर्ष या ठिकाणी अ, लागवड अ, करण्यात येते रोपांची. दोन हजार बावीस ती अ, झालं, तेवीस झालं, आता चोवीस आहे. आणि या अंतर्गत अ, चार हजार चारशे चौवेचाळीस अ, झाडे या ठिकाणी लावण्यात अ, यायला पाहिजे. अ, ती झाडं या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण अ, आपण बघू शकतो या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. आणि आता या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी हे वडाचं जे झाड आहे ते अ, झाड लावलेलं आहे. अ, आपण बघू शकतो या वडाच्या झाडाची उंची अ, मला वाटते की एक बारा इंच म्हणजे एक फूट या वडाच्या झाडाची उंची आहे अशा पद्धतीनं. आणि अ, केवळ अ, केवळ अर्धा फूट अ, खाली हे झाड जे आहे ते घातले गेलेलं आहे आणि अतिशय नाजूक पद्धतीनं हे अशा पद्धतीनं अ, झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. अ, ही झाडं खरंच जगतात का हाही मोठा प्रश्न या ठिकाणी होतो. शासन लाखो रुपये दरवर्षी झाडं लावण्यासाठी खर्च करतं आणि सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून ही झाडे लावली जातात. या ठिकाणी अ, दुसरं रोप जे आहे ते आपण बघू शकतो, हे सागवानाचं रोप आहे. आता याची उंची जर बघायला गेली तर चार इंच आहे आणि हे झाड चार इंचाचं नेमकं कशा पद्धतीने येणार आहे हे सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी अ, सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीनं शासनाचा जो पैसा आहे तो बर्बाद कशा पद्धतीनं केला जातोय याचं जिवंत उदाहरण जर बघितलं गेलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी मजूर काही आहेत आणि ते मजूरसुद्धा या ठिकाणी काम करतात आणि आपण बघू शकतो या ठिकाणी फावडी आहेत. टिकास या ठिकाणी वापरलं जात नाही. रोप लावण्यासाठी खरं तर टिकास वापरलं जातं, पण हे टिकास या ठिकाणी वापरलं गेलं नाही खोदण्यासाठी. खरं तर म्हणजे कमीत कमी रोप लावण करत असताना या ठिकाणी एक फुटाचा तरी खड्डा असला पाहिजे आणि तो खड्डा जो आहे तो गोल पद्धतीनं खड्डा खोदून झाडं लावायला पाहिजेत, पण ते तसं दिव दिसून येत नाही. आता हे झाड जे आहे हे झाड जे आहे दोन हजार बावीसमध्ये लावलेलं आहे. कदाचित हे झाड अजून यापेक्षाही उंच आलं असतं. नर्सरीमध्येच एवढे उंच झाडं असतात आणि हे लावल्यापासून एवढंच झाड आहे. का आहे तर याचं कारण म्हणजे या ठिकाणी झाड जास्त खोदून आत म्हणजे माती घातली नाही, त्याच्यामुळं हे अशा पद्धत आता हे झाड लावलेलं आहे, आपण बघू शकतो हे झाड अर्धवट उघडं आहे आणि अशा पद्धतीनं रोपांची लागवड केली जाते. शासनाचा लाखो रुपयाचा फंड जो असतो झाड लावण्यासाठी, झाडं जगवण्यासाठी, तो मातीमोल करण्याचं काम या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना केलं जातं सामाजिक वनीकरणाच्या. आता हे एक झाड आहे, आपण बघू शकतो, याची उंची आहे साधारण दीड फूट. मला सांगा, हे झाडं लावण्याची नेमकी कुठली पद्धत आहे? हे खरं तर सामाजिक वनीकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगायला हवं नेमकं कशा पद्धतीनं हे झाडांची लागवड केली जाते. आता बघा, हे झाड लावलेलं आहे दोन वर्षाखाली, हे पण लावलेलं आहे. आता ह्या झाडाच्या आणि ह्या झाडाच्या मध्ये अंतर जे आहे ते जवळपास पाच ते सहा फुटाचं अंतर आहे. आता इकडं जागा जी आहे ते खुली जागा आहे आणि अशा पद्धतीनं शासनाची दिशाभूल क करण्याचं काम जे आहे ते या सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्याकडनं केलं जाते. या ठिकाणी बघू शकता, हे सागवानाचं झाड किती म्हणजे खरं तर कर्नाटक सरकारच्या धर्तीवर या ठिकाणी रोपांची लागवड व्हायला पाहिजे. कमीत कमी रोप जे आहे ते तीन फुटाच्या वरती असलं पाहिजे, तीन ते साधारण सहा फुटाचं रोप जे आहे ते असायला पाहिजे. पण हे अशा पद्धतीनं रोप या ठिकाणी लावली जातात. आपण बघू शकतो हे रोप जे आहे अगदी दीड फुटाचं रोप आहे. खरंच हे रोप येईल का? खरं तर शासनानं याकडं लक्ष दिलं पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की या अशा पद्धतीनं बोगस काम करणाऱ्या वनपालाची कसून चौकशी करण्यात यावी आणि खरंच या ठिकाणी येऊन स्पॉट पंचनामा करायला पाहिजे की खरंच या ठिकाणी रोपं कशा पद्धतीनं लावली गेली आहेत. आपण बघू शकतो निव्वळ काम करायचं आहे म्हणून करायचं आहे या पद्धतीनंच या ठिकाणी रोपांची लागवड केली जाते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहे, शासनाची जागा आहे. या ठिकाणी खरं तर मालरान असल्यामुळं कमीत कमी तीन फूट खड्डा खोदला पाहिजे, माती घातली पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये झाड लावायला पाहिजे. तर ते झाड जे आहे ते झाड व्यवस्थित पद्धतीनं येते. पण ते तसं न होता केवळ आणि केवळ नाममात्र पद्धतीनं ही झाडं लावली जातात. आता ह्या ठिकाणी बघा, हे हे झाड म्हणजे कालच लावलेलं दिसते किंवा आज आत्ता, हे बघा याला एकही पान नाही, काहीच नाही आणि हे झाड केवळ खडकात रोवले गेलेलं आहे, याला माती तर कसलीच नाही. मग हे झाडं जगतील कशी असाही प्रश्न आता सर्वसामान्य लोकांनाही पडलेला आहे. त्यामुळं एक लोकांची मागणी आहे या भागातल्या की या वनपालाचे आणि जे संबंधित अधिकारी आहेत या विभागाचे सामाजिक वनीकरणाचे, त्या वनीकरण अधिकाऱ्याची चौकशी व्हावं आणि या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जे आहेत जिल्हाधिकारी असतील त्यांचं त्यांनी यायला पाहिजे आणि या ठिकाणी त्यांच्या विभागामार्फत चौकशी करून यांची चौकशीही करायला पाहिजे.